बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण एक बावधनमध्ये नामांकित खरेदी झाली, त्याचा आढावा घ्यायसाठी आलो आहे. तर आपली जत्रा आत्ता 8 मार्च रोजी बगाड आहे आणि 9 मार्चला शिळी यात्रा आहे. तर त्या संदर्भात मालक आहेत, त्यांच्याशी चर्चा करू आपण. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या चॅनलला आपला परिचय करून द्या.
मी नितीन रामचंद्र ठोंबरे, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता आपण हा बैल आणायच्या अगोदर आपण कुठं कुठं गेलता किंवा आपल्याला कुठल्या जातीचा बैल घ्यायचा होता, काय नियोजन होतं, त्याबद्दल थोडं सांगा.
बैलासाठी आपण भरपूर फिरलो, कर्नाटक, सांगोला, जत, परत आपले पुसेगाव, हे असे सर्व बाजार केले. सर्व बाजारावर बैल बघितली, काय पसंत पडली, काय नाही पडली, काय व्यवहारात नाही जुळली. शेव कर्नाटकमध्ये बघितला. कर्नाटकमध्ये जमखिंडी तालुक्यात हुन्नूरमध्ये गावला हा बैल. हे आमचे मित्र हे मग सगळ्यांनी पसंत करून मग आम्ही आपले खरेदी केली.
बरं, असं ठरलं होतं की बाबा अंडील ह्या वर्षी बैल घ्यायचा का आपल्याला तसं काय नियोजन होतं?
नियोजन तसं होतं, पण अंडील म्हणलं की त्याला जरा आपल्याला पाठबळ पाहिजे.
हां, दोन माणसं.
दोन माणसं लागतात अंडो बैल सांभाळायला, तर ते आपण तसं म्हणजे आपल्या जोडीला नाही ना कोण दुसरं, त्यामुळे ते आपण कॅन्सल केलं.
बरं, आता आपला ह्याच्या आधीचा बैल छान होता, सुंदर होता, देखणा होता किंवा त्यानं बी बगाडाच्या बावधनच्या यात्रेमध्ये बगाडामध्ये चांगल्या पद्धतीचं लय भारी काम केलं होतं. तर काय सांगाल त्या बैलाबद्दल थोडंसं?
तो बैल चांगला होता, कामाला बी चांगला होता, आपल्या यात्रेत बगाडात बी काम चांगलंच करायचा. पण आपल्यात जरा बैल म्हणजे आपल्याला असं वाटतं ना, दिवस बदललं की का आपण बी काहीतरी बदलावं, म्हणून म्हणलं जरा आणखीन काहीतरी चेंज करून.
हो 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 नवं जुने केल्याशिवाय बी जरा आपल्याला मजा.
अनुभव मजा नाही. आमच्या खोत्यात बी एक बैलच चार पाच असे नेटाक आहेत की त्यांना बी व्हायचं जोड कमी पडत होता आपल्याकडे एक. म्हणून आम्ही निर्णय घेतला, तो दिला, त्यांनी बी आपलं नाव चांगलं केलं. आता ह्यो आणलाय, ह्यो बी 13 बंदीचा बैल आहे. ह्याच्या बी नाव म्हणजे भरपूर अशी बक्षीस आहे ती.
तर आता साधारण बैल आता आणलेला किती दिवस झाले?
बैलाला झाला एक महिना झाला.
बरं, आता बैल नवीन जागेवर आपल्या इकडं आला की घास आला, त्यांच्या तिकडं नुसती मका किंवा रतिबाचं वेगळं असतं नियोजन.
हो. मका, मका.
तर आता कसं काय बैलांना त्रास वगैरे काय दिला का?
बैलानं त्रास तर काय नाही दिला. बैल खाया बिया खायला चांगला आहे. रतीब एक पहिले 15 दिवस यांनी कमी खाल्ला ना, आता रुटीनला लागलाय तो चांगला बऱ्यापैकी.
बरं, आता ह्याच्या अगोदर आपण बैल घेताना काय काय बैलाचं बघतो वैशिष्ट्य किंवा बाबा बैलाचं तळखुर आवडलं तुम्हाला, बैल कशा पद्धतीनं तुम्ही पसंत केला की बाबा काय आवडलं ह्या बैलात तुम्हाला?
बैलाला छाती भरपूर आहे, बैलाला चौक बी रुंद आहे अक्षय. बैल हातापायाला मजबूत आहे महत्वाचा.
जरी आपल्याला बाय चान्स कुठं दुर्वीलाच नंबर आला तर बैल बी तसा पाहिजे, हातापायाला चांगला पाहिजे, बैल रगील पाहिजे, बैलाला शरीर महत्वाचं चांगलं पाहिजे.
बरं, आता दुर्वी सांगितलं तुम्ही, काय असं नेट असतं तिथं, त्याबद्दल थोडं सांगा की की बाबा तिथं लई नेटाचा बैल चांगला लागतो.
दुर्वीचं नेट म्हणजे पूर्ण गाड्याचा बोजा दुर्वी वाचतो. महत्वाचा त्या बोजा पेलायसाठी बैल नेटाक पाहिजे.
बरं, तिथं अंडील बैल चालतो का?
बैल अंडू बैल बी तिथं चांगल्या बऱ्यापैकी चालतो.
म्हणजे त्या ताकदीचा असेल तर घालणं बरोबर आहे.
त्या ताकदीचा मोठा बैल असावा आणि शरीरानं बैल चांगला असावा.
बर बरं, बैलाचं तिथं घातल्यानंतर बाबा जास्त दमाट बी बैल लागला पाहिजे, म्हणजे लय हल दम टिकला पाहिजे.
हो, दम बैलाला दम चांगला पाहिजे, टिकला पाहिजे बैल.
बरं, आता त्याच्याकडून काय कसरत तुम्ही करून घेणार इथनं पुढे? आता यात्रा राहिली, मला वाटतं काहीतरी 55 दिवस यात्रा राहिली बावधनची.
बैलाला आता सध्या काम म्हणजे आपलं शेतीच्या कामाला कसरत आहे. आता अजून थोड्या दिवसानं काय व्हायचं, लोक गाडीची सिस्टीम करणार आहे आम्ही, नाहीतर टायर झोपणार आहे, तेव्हाच कसरत देणार आहे त्याला.
आता शेतीतली काय कामं थोडीफार चालू आहेत?
शेतीतली कामं आता बरंच लावायची, दुसरं काय नाही आता.
बरी ऊस तुटून गेले ती.
बरीच चालू, हो, ऊस तुटून गेल्यात, आडसाल्याला बरं आहे आता.
बरं, आता घरी वडिलांचं बाबा तुमचं काय ठरलं होतं की बैल कशा पद्धतीने आणायचा, पहिला दिला, त्यानंतर तुमची काय चर्चा झाली असेल की घरी?
चर्चा तशी काय झाली नव्हती. बैल दिलाला बी माझ्या घरात काय माहित नव्हतं मी बैल दिलाय म्हणजे.
बर, हा.
बैल व्यवहार करून सुद्धा 15 दिवस बैल माझ्याकडेच होता तो. ते नंतर ना मी मग घरात सांगितलं, घरात वाद झाले नाराज, पण परत म्हटलं बघू असू द्या, आणू आपण दुसरा बैल. आणि हे बैल घेताना सुद्धा म्हणजे घरात सांगितलं होतं की बैल घ्यायचा आहे म्हणून, पण घेतल्यावर सुद्धा महिनाभर अजून म्हणजे माहितीच नव्हतं कोणाला की बैल घेतला यांनी.
बर.
बैल आम्ही अचानक आणला.
बर, आता ह्या वर्षी साधारण बावधनमध्ये तुम्हाला आता बैल क्षेत्रात आहे तुम्ही बाबा खिलारप्रेमी, तर साधारण बैल आतापर्यंत किती आली काय तसं सांगू शकता का तुम्ही?
बैल तशी गावात आता भरपूर आली ना, अजून चालूच आहे.
म्हणजे नवीन खरेदी चालू.
नवीन खरेदी चालूच आहे आणि आता नवीन पिढीला वाईट छंद आहे त्याचा, त्यामुळे अजून भरपूर बैल येतील गावात.
बर. आणि आपण जर नाद नाही हा जोपासला तर बैल आपल्याला फोटोमध्येच बघायला लागतात.
फोटो मध्येच बघायला भेटतेली.
आणि बऱ्याच लोकांचा सल्ला आहे की आपल्याला बी बऱ्याच लोकांना सल्ला दिला की काहीतरी ही वाईट वळण आहे किंवा बाबा ही परंपरा दिली चालून आपण नाही चालवली तर ही नवीन पिढी बैलाच्या नादी लागते. पण पहिल्यांदा आमचं सांगणं आहे की शिक्षण, तुमचं करिअर, तुमचा परपंच बघून राहिलेल्या वेळात तुम्ही खिलारचं नाद जपणं योग्य आहे. पण जर नुसतं बैल बैल, आता 12 महिने बैलांना कामं नाहीत, बारीक ट्रॅक्टर निघाल्यात, एक नावासाठी आपल्या भैरवनाथाच्या रथासाठी योग्य पद्धतीने एखादा छानसा बैल पाळणं ही योग्य आहे. पण बैलच बैल करत बसलं तर त्यातनं काय आर्थिकदृष्ट्या तुम्ही खालावत जाल किंवा आर्थिकदृष्ट्या कमकुवत व्हाल. पहिलं आर्थिकदृष्ट्या असला तर 5 लाखाचा बैल घेऊन सांभाळता येऊ शकतं, पण असं नुसतं बैल नाद करून नाही चालणार. भैरवनाथाची सेवा बी आपल्याला करायची, त्याला रथाला झोपून. तर आणि काय सांगाल, ह्या वर्षी काय नियोजन असताना यात्रेचं, त्याबद्दल थोडं सांगा.
नियोजन काय, आता यात्रेचा माहेपौर्णिमेला आपली यात्रा चालू होते.
बर, हा, एक महिना यात्रा चालू.
एक महिना यात्रा चालू असते. माहेपौर्णिमेला कळक तोडतात. तिथनं धनगर समाजाकडून घोंगडी जाते देवाला. तिथून यात्रा चालू होती. परत काय लाकडं, बाबळीची लाकडं, म्हणजे कुठं काय गाड्याला कमी पडत असेल तर ती लाकडं त्या महिन्यात आणली जातात. बगाडच्या आधी एक 8-10 दिवस बाकी त्याची मग काय तयारी सगळी केली जाते.
बर, तर आपल्या भैरवनाथाच्या जीर्णोद्धाराचं काम चाललंय, त्याबद्दल थोडंसं सांगा बाबा, कशा पद्धतीने काम चाललंय? तर आता जीर्णोद्धाराचं काम चांगल्या पद्धतीत चांगलं आहे, दगडीत करायचं गावानं नियोजलं आहे, तर तुम्ही काय सांगाल?
आम्ही काय गावानं सगळ्यात मदत करायचीच ठरवलेलं आहे. म्हणजे कोणाच्या पद्धतीनं कोण देतंय, थोडीफार जास्त कमी असं देतो. आम्ही सर्वांनी दिली, जी काय राहिले त्यांनी बी द्यावी. या चॅनलच्या मार्फत बी मी सांगतो की कोणी म्हणजे बघणाऱ्यांना ज्याची इच्छा असेल त्यांनी फुल ना फुलाची पाकळी मदत करावी.
करावी.
आणि हे काम बगाडच्या आधी आम्हाला पूर्ण करायचं म्हणजे गावाला, तर मदत सर्वांनाच करावी.
हां हां
हो.
आता तुम्ही बैल बघायला जाताना कोण कोण गेला होता, काय नियोजन ठरलं होतं?
बैल बघायला जाताना नियोजन असं ठरलं ते मी होतो, आमचे मित्र सचिन ठोंबरे, संजय कचरे, वसंत मामा होते आणि सागर ठोंबरे. असे 4-5 जण आम्ही आमचं ठरलं होतं जायचं.
बर, मग आता तुम्ही सल्ला कोणाचा घेतला होता की बैल बाबा असा, किंवा एखाद्या मित्राला बाबा विचारलं की हा बैल घेऊ, किंवा एखाद्याला फोन करून विचारलं हा बैल कसा वाटतोय काय? आता खाली कर्नाटकमध्ये जात असताना प्रत्येक दावणी दोन तीन दोन तीन बैल अशी बघाय भेटतात आणि बघितल्यानंतर बाबा हा पसंत नाही पुढे जाऊ, हा पसंत नाही पुढे जाऊ.
सल्ला तसा आम्ही म्हणजे इथं कुणाचा घेतला नाही. सल्ला आमचे मित्र आहेत ते त्यांच्या हिशोबानं आम्ही आपले 4-5 जणांच्या हिशोबानं आपले सर्व बैल बघत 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 आधी 2 दिवस बैल बघितले आम्ही फिरून. आणि नंतर सगळ्यात सगळी बैल पसंत पडली, जशी पडेल तसं त्यांचा आम्ही नंबर घेतलं. आणि नंतर आम्ही हुन्नूरमध्ये पोचलो दुसऱ्या दिवशी दुपारी. तिथं ह्यो बैल आम्हाला भेटला. तर हे झोपून बिपून बघितलं, सगळं केलं. ह्याच्या जोडीला बी 3 बैल होती. त्यातला ह्यो आम्हाला पसंत पडला त्यावेळेस. परत व्यवहार काय आम्ही लगेच केला नाही.
बर, पुढे गेला.
पुढे गेलो. परत आणखीन आम्ही एक 7, 8, 10 बैल बघितली. त्याच्यात आम्हाला एक 15-20 बैल बघून आम्ही त्याच्यात ह्यो पसंत केला बैल. मग त्याच्यावर आम्ही मित्रांना आमच्या त्या दिवशी आम्ही व्यवहार केला.
बरं, साधारण बैल बघाय किंवा बैल आणसपर्यंत बैलाचं भाडं किंवा तिथं जायला खर्च असा साधारण किती येतो एखादा बैल बघून आणायचं म्हणलं तर?
बैल बघून नुसतं फिरून यायचं म्हणलं, ठरवून जर यायचं नुसतं म्हणलं ना, तर कमीत कमी एक 17-18 हजार रुपये लागते ती फिरायला.
म्हणजे आपली स्वतःची गाडी
स्वतःची गाडी असली तर.
म्हणजे खर्चाचंच काम आहे.
हा, म्हणजे एक बैल इथं बघितला तर कमीत कमी दुसरा बैल बघायला आपल्याला कमीत कमी 20 किलोमीटर, 50 किलोमीटर असं फिरायला लागतंय.
बरं, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
ओके.